आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 8 ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. 8 ऑगस्ट रोजी जागतिक दिवस असतो आंतरराष्ट्रीय सहकार्य दिवस. आंतरराष्ट्रीय सहकार्य दिवस हा विविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी विविध समाज घटकांनी एकत्र येऊन एकमेकांना समर्थन देण्याची आणि सहकार्याची भूमिका बजावण्याची महत्त्वाची आवश्यकता लक्षात आणून दिली जाते. अल्पसंख्याक, वंचित वर्ग यांना सहकार्य करणे आणि त्यांच्या हक्कांची मान्यता मिळवून देणे हे या दिवसाचे मुख्य उद्दिष्ट आहे. या माध्यमातून लोकांमध्ये सहकार्याची भावना वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. आंतरराष्ट्रीय सहकार्य दिवस साजरा करून आपण विविधतेचे स्वागत करतो आणि एकजूट व सद्भावनेने समाजाला अधिक समावेशक बनवतो. हाच दिवस आपल्याला आठवण करून देतो की एकत्रित प्रयत्नानेच आपण अधिक न्यायपूर्ण आणि समावेशक समाजाची निर्मिती करू शकतो. त्यानंतर आंतरराष्ट्रीय मांजर दिवस. आंतरराष्ट्रीय मांजर दिवस 8 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा दिवस मांजरीच्या महत्त्वाला ओळखून त्यांचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. जगभरातील मांजरीच्या आरोग्य सुरक्षेचा विचार करून त्यांच्याबद्दल जागरूकता वाढवण्याचे उद्दिष्ट या दिवसाचे आहे. मांजर पाळणाऱ्या लोकांनी आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घेण्यासोबतच त्यांचा दैनंदिन जीवनात सुखसोयी वाढवण्याचाही प्रयत्न करायला हवा. मांजरीच्या विविध जाती, त्यांच्या सवयी आणि त्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टींबद्दल माहिती देणारे अनेक कार्यक्रम या दिवशी आयोजित केले जातात. अनेक संस्थांकडून मांजरींचे रक्षण आणि त्यांच्या अधिकारांसाठीची मोहीम राबवली जाते. आंतरराष्ट्रीय मांजर दिवस साजरा करून मांजरीचे महत्त्व अधोरेखित करतो आणि त्यांच्याबद्दल आपली प्रेमभावना व्यक्त करतो. त्यानंतर 8 ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. 1509 कृष्णदेवराय विजयनगरचा सम्राट झाला. 1648 स्वराज्याची पहिली लढाई. पुणे सातारा मार्गावरील खलात बैलसरच्या लढाईत शिवाजी राजांनी आदिलशहाच्या सरदार फतेह खानच्या सैन्याचा पराभव केला. 1942 भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा क्रांतिकारी पर्व मुंबईतून सुरू झाला. 1942 भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने मुंबईतील गोवालिया टँक मैदानावर म्हणजेच ऑगस्ट क्रांती मैदानावर झालेल्या अधिवेशनात चले जावचा ठराव मंजूर केला. या प्रसंगी महात्मा गांधींनी करेंगे या मरेंगे हा संदेश दिला. 1963 15 जणांच्या टोळीने इंग्लंडमध्ये ट्रेन लुटली आणि 26 लाख पाऊंड पळवले. 1967 इंडोनेशिया, मलेशिया, फिलिपिन्स, सिंगापूर आणि थायलंड यांनी आसियान म्हणजेच दक्षिण आशियाई राष्ट्रांची संघटना स्थापन केली. 1985 भाभा अणुशक्ती केंद्र तुर्भे येथे ध्रुव ही भारताची सहावी व आतापर्यंतची सर्वात मोठी फास्ट ब्रीडर संशोधनपर अणुभट्टी कार्यान्वित झाली. 1994 Doctor Babuben Nanavati College of Architecture for Womens महिलांसाठी देशातील पहिले वास्तुशास्त्र महाविद्यालय पुण्यातील महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेने सुरू केले. 1998 संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDOच्या प्रयोगशाळा औद्योगिक क्षेत्रासाठी खुल्या करण्यात आल्या. 2000 महाराष्ट्र शासनाकडून दिला जाणारा महाकवी कालिदास संस्कृत साधना पुरस्कार पुण्यातील वेदमूर्ती मोरेश्वर घैसास गुरुजी यांना जाहीर झाला. 2008 चीनमधील बीजिंग येथे 29व्या ऑलिम्पिक खेळांना सुरुवात झाली. त्यानंतर 8 ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. 1078 होरिकावा, जपानी सम्राट. 1879 डॉक्टर बॉब स्मिथ, अल्कोहोलिक्स ॲनॉनिमसचे सहसंस्थापक. 1902 पॉल डायरॅक, नोबेल पारितोषिक विजेते इंग्लिश भौतिकशास्त्रज्ञ. 1912 बी. व्ही. रमन, जागतिक कीर्तीचे फलज्योतिषी. 1912 तुकाराम केरबा वडणगीकर, कोल्हापूरची कला परंपरा जपणारे चित्र व शिल्पकलेतील दिग्गज. 1925 डॉक्टर V. ग. भिडे, शास्त्र व तत्वज्ञानाचे अभ्यासक, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू. 1926 शंकर पाटील, साहित्यिक, चित्रपट कथालेखक, ग्रामीण कथालेखक, भारतीय चित्रपट महामंडळाचे संस्थापक सचिव आणि बालभारतीचे संपादक. 1932 दादा कोंडके, अभिनेते. 1934 शरद पुजारी, भारतीय अभिनेते, दिग्दर्शक आणि पटकथा लेखक. 1940 दिलीप सरदेसाई, क्रिकेटपटू. 1950 केन कुटारगी, प्लेस्टेशनचे निर्माते. 1952 सुधाकर राव, भारतीय क्रिकेटपटू. 1968 एबे कुरिविला, भारतीय क्रिकेटपटू. 1981 Roger Federer, Swiss lawn tennis खेळाडू. 1989 प्राजक्ता माळी, भारतीय अभिनेत्री. त्यानंतर 8 ऑगस्ट रोजी घडलेले निधन. 1827 जॉर्ज केनिंग, ब्रिटनचे पंतप्रधान. 1897 व्हिक्टर मेयर, जर्मन रसायनशास्त्रज्ञ. 1998 डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे, लेखिका व कादंबरीकार. 1999 गजानन नरहर सरपोतदार, चित्रपट निर्माते व दिग्दर्शक. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.